Exide battery घ्यायची आहे? चला तर मग विट्यातील नेवरी नाक्यावरील एक्साइड बॅटरी व सर्व कंपन्यांचे इन्व्हर्टरचे सेल्स अँड सर्व्हिस सेंटरमध्ये. आमचा पत्ता diamond battery, Shri Ganesh battery, Nevari Naka, Vita. Proprietor Shankar Nana Mohite. संपर्क 7750058005 व 9422410172. Sangli जिल्हा हा राज्याच्या राजकीय क्षेत्राची राजधानी होता. संपूर्ण राज्याचे राजकारण हे Sangli जिल्ह्यातून चालायचे. त्यामुळे या मंत्रिमंडळ विस्तारात Sangli जिल्ह्याला 1 ते 2 मंत्रिपदं मिळतील अशी अपेक्षा तमाम Sangli जिल्ह्याची होती. पण सांगलीची संपूर्ण पाटीच कोरी राहिल्याने सांगलीवर जाणून बुजून अन्याय केला का अशा चर्चा जिल्ह्यात होत आहेत. नमस्कार, मी अभिजित आणि आपण पाहतात Prime News रोखठोक. वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते तेव्हा Sangli ही राज्याची राजधानी म्हणून ओळखली जायची. अगदी राज्यातील मंत्रिपदं सांगलीतून ठरायची. पण यावेळी सांगलीवर मंत्रिमंडळ विस्तारात प्रचंड अन्याय झाल्याचे दिसले. याला जबाबदार कोण हाच खरा प्रश्न पडतो. एकेकाळी स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम, स्वर्गीय आर.आर. आबा पाटील, जयंत पाटील, शिवाजीराव नाईक यांनी मंत्रिपदं भूषवली. त्यांनी Sangli जिल्ह्याची राज्यातील राजकारणावर प्रचंड मोठी पकड ठेवली होती. त्यानंतर स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनीही शिवसेनेत ज्येष्ठ आमदार म्हणून मंत्रिपदापर्यंत मजल मारली होती. अशा या Sangli जिल्ह्याला यावेळी मात्र एकही मंत्रिपद दिले नाही. Khanapur, आटपाडी, जत, miraj, Sangli, शिराळा या 5 जागा महायुतीला आल्या, तर तासगाव, इस्लामपूर, पलूस कडेगाव या जागा महाविकास आघाडीच्या वाट्याला गेल्या. पैकी आमदार गोपीचंद पडळकर हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असल्याने त्यांना मंत्रिपद नक्की मिळणार अशी परिस्थिती होती. मिरजेचे आमदार सुरेश खाडे हे मंत्री होते, त्यांनाही मंत्रिपद मिळेल अशी आशा होती. तर सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ हे सलग तिसऱ्यांदा निवडून आले. सांगलीला न्याय देण्यासाठी त्यांना तरी मंत्रिपद मिळेल अशी आशा मतदारसंघाला होती. एवढेच नाही तर शिराळा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख यांना जरी मंत्रिपद दिले असते तर जयंत पाटील यांच्या बालेकिल्ल्यात भाजप मजबूत झाली असती. पण भाजपाने या 4 पैकी एकालाही मंत्रिपद दिले नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुहास बाबर यांना निवडून आल्यावर मंत्री करतो असे सांगितले होते. पण त्यांनीही Sangli जिल्ह्यात शिंदे सेना वाढवण्यासाठी नवख्या तरुण आमदाराला मंत्रिपद द्यायला पाहिजे होते. त्यामुळे बाबर समर्थकांची स्वर्गीय अनिल भाऊंना मंत्रिपद न दिल्याची खंत मिटली असती. पण महायुतीने Sangli जिल्ह्याला मंत्रिपदापासून लांबच ठेवल्याने आता Sangli जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न सुटणार का याची चर्चा सुरू आहे. सांगलीला मंत्रिपद नसल्याने जिल्ह्याचे प्रचंड नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठीच्या पाणी योजनांना गती मिळणार का? दुष्काळी तालुक्याच्या विकासाला गती मिळणार का? संपूर्ण Sangli जिल्ह्यातील अनेक विकासाचे प्रश्न सुटणार का? हा खरा प्रश्न आहे. तर राजकीय क्षेत्रातील राज्याची राजधानी असलेल्या सांगलीवर ही परिस्थिती काय येते हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
Satara राज्यात 2-2, 3-3 मंत्रिपदे दिली जातात, मग सांगलीवरच अन्याय का, याचा विचार राज्यकर्त्यांनी करणे गरजेचे आहे. तुम्हाला काय वाटते, मंत्रिपदापासून Sangli वंचित का राहिली आणि भविष्यात तरी सांगलीला मंत्रिपद मिळणार का, हे कमेंटमध्ये लिहा व Primenews Vita चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.